सर्वप्रथम बी ए smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, दर महिन्याप्रमाणे आता या महिन्यातसुद्धा आपण विद्यार्थी सुरक्षा व भौतिक विकसन समिती या अंतर्गत इतिवृत्त लेखन, त्यातील विषय आणि विषयामध्ये कोणते मुद्दे घ्यायचे याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता सर्वात पहिला विषय, मागील सभेचे इतिवृत्त वाचन. या ठिकाणी mukhyadhyapak किंवा इतर शिक्षकांचे नाव लिहायचे आणि सूचक अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक दोन, शाळेतील विद्यार्थ्यांसाठी डिजिटल सुरक्षाबाबत जागरूकता. आजच्या काळामध्ये स्मार्टफोन आणि इंटरनेटचा वापर वाढल्यामुळे सायबर गुन्हे, ऑफलाईन फसवणूक आणि अयोग्य वर्तनाचा धोका वाढला आहे. पालकांनी यावर गंभीर चिंता व्यक्त केली. काही शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यास व मानसिकतेवर परिणाम होत आहे सोशल मीडियामुळे, त्यामुळे याचा अतिवापर, याचे परिणाम याविषयी उपाययोजना करण्याविषयी चर्चा करण्यात आली. या पार्श्वभूमीवर समितीने ठरवले की सायबर सुरक्षा तज्ज्ञांना बोलवून विद्यार्थ्यांची विशेष कार्यशाळा आयोजित केली जाईल. पालकांसाठी मुलांना ऑनलाईन हालचालींवर लक्ष कसे ठेवावे याविषयी माहिती दिली जाईल, असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक तीन, शालेय परिसरात ग्रीन झोन प्रकल्प राबविणे. शाळेच्या पटांगणात व परिसरात विद्यार्थ्यांना बसण्यासाठी व खेळण्यासाठी पुरेशी सावली नाही. उन्हाळ्यात विद्यार्थ्यांना ते खूप त्रास होतो. यावर उपाय म्हणून समितीने ग्रीन झोन प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला. म्हणजे शाळेमध्ये भरपूर झाडं लावणे, त्यांचे संगोपन करणे. शाळेच्या मोकळ्या जागेमध्ये जलद वाढणारी झाडे, उदाहरण बाबूळ, गुलमोहर इत्यादी झाडे लावण्यात येतील, असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. त्याविषयी संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. आपण स्क्रीनशॉट काढू शकतात किंवा पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. त्यानंतर विषय क्रमांक चार, शालेय आपत्कालीन परिस्थितीत तयारीचा आढावा. mukhyadhyapकांनी शाळेच्या सुरक्षतेबाबत माहिती दिली. अग्निशमन यंत्राची तपासणी आणि पुन्हा भरून घेण्याची आवश्यकता असल्यास स्पष्ट त्याविषयी चर्चा करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये बाहेर पडण्याचा मार्ग, अलार्म आवाजाबद्दल पुरेशी माहिती नसल्याने आढळले. म्हणून केवळ सैद्धांतिक माहिती न देता प्रत्यक्ष मॉक ड्रिल म्हणजे एक कवायत घ्यावी आणि त्या कवायतमध्ये विद्यार्थ्यांना ऐनवेळेस किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये वर्गाच्या बाहेर कसं जाणं, मदत कशी मागवणं इत्यादी सर्व माहिती देण्यात यावी, असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक पाच, शेवटचा ऐनवेळीस उपस्थित होणारे विषय, सदस्य, त्यांच्या नावं आणि सही. याचप्रमाणे शालेय कामासंबंधी इतर व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहावं म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.